आता संघ पण नव्हतं त्याच्यात पण माणसाचं कुठल्या विषयामध्ये कधी नशीब उघडल सांगता येत नाही की हे फुटलेल्या दगडी हे फरशे आहेत मार्बल आपल्या घरात आपण त्या स्टाईल फरश आहेत त्या स्टाईल फरशांनी आज राजू भाईचं नशीब उचकटलं मला वाटतं कदाचित असं वाटतं की तो ढोल कदाचित त्यामुळेच हरवला असेल ह्याच्यामुळे उचकटणार असेल राजू भाईचा ढोल त्याच्यामुळे हरवला तुला रखी के राखी मेरे दिल पे छुरिया दिल पे चलाुरिया तुझको तुझी, को, तुझी को ना, ना देखी मेरी मजबूर ना देखी मेरी तूने तू ने वो रखी मेरे दिल दिल पे चला चुरिया, दिल पे चलाई चलाई घर जला है मेरा क्या गिरा तेरा तुझे तो नया यार मिल गया हो मुबारक तुझे जला कर मुझे तुझे तो तेरा प्यार मिल गया घर जला है मेरा क्या भी गिरा तेरा तुझे तो नया यार मिल गया हो मुबारक तुझे जला कर मुझे तुझे तो तेरा प्यार मिल गया तूने मिल के रखी वो संग मेरे दिल पे चलाई चुनिया दिल पे चलाई चुनिया तूने ने बे वाई अरे वो हरी के दिल मेरा तोड़ दिया देखी जो मेरी नजर तूने में मुझे छोड़ दिया मिल के रखी वो संग मेरे दिल पे चलाई चुरिया दिल पे चलाई चुरिया yeah. yes. <laughs> इसको इसको म्हणजे आम्ही पेड्या काय कमी झाले मी थोडी घेतो नमस्कार आज आमचे मित्र राजू आमच्याकडं संतोष नगर परिसरामध्ये राहिला होता पूर्वी आणि मला चांगला आहे दोन हजार एकोणीसला ला मी ज्या हडपसर विधानसभा मतदारसंघ निवडणूक लढवली त्यावेळेस राजू माझ्याकडं घेऊन माझी संपूर्ण निवडणूक विधानसभेची ढोल वाजवत होता आणि माणसाचं कधी कुठं नशीब उघडल ते कधी सांगता येत नाही आणि आज राजू भाई ज्या पद्धतीने आज फेमस झालेत तरी एवढं फेमस होऊन सुद्धा आज कात्रजमध्ये आल्यानंतरनं ते आमचे मित्र सचिन बागल यांच्याकडे आले विशालकडे आले आणि नंतरनं मग हे माझ्याकडे घेऊन आले मला ज्यावेळेस पहिल्यांदा त्याचं गाणं मी पाहिलं आणि विशेष म्हणजे राजूभाई बुधवारी बुधवारीच मला तुमची आठवण झाली मी जिम मध्ये होतो आणि हे गाणं लागलं जिम मध्ये हे गाणं लागलं माझ्या संघ जो पोरगा होता मी त्याला तेच सांगितलं की भाईचा सा दोन हजार एकोणीसला माझ्या प्रचारामध्ये ढोल हरवला होता <laughs> <laughs> आता भाईचा ढोल हरवला अरे राजूबाई त्याच्यानंतरनं इतका परेशान झाला होता त्या डोला आरवळल्यानंतरनं आणि त्याच्यानंतरनं आज डायरेक्ट आम्हाला ते व्हिडिओवरती दिसलं सोनू निगम साहेबांनी त्यांना एक संधी दिली आता त्यांचे जे मित्र होते त्यांचं सुद्धा त्यांनी आता आम्हाला व्हिडिओ कॉल करून त्याच्यासोबत बोलायला लावलं माणसाने कधी काम करताना लाजू नये आता हे पाहिलं तुम्ही हे त्याचं हात्यार किरकोळ <laughs> आहे हे आत्ता इथं नव्हतं कुठं <laughs> भाई आ, से से हे राजू राजूभाई आता हे बाहेर शोधून आणलं इकडून ते आता संघ पण नव्हतं त्याच्यात पण माणसाचं कुठल्या विषयामध्ये कधी नशीब उघडल सांगता येत नाही की हे फुटलेल्या दगडी हे फरशे आहेत मार्बल आपल्या घरात आपण बसवत्या स्टाईल फरश आहेत त्या स्टाईल फरशांनी आज राजूभाईचं नशीब उचकटलं मला वाटतं कदाचित असं वाटतं की तो ढोल कदाचित त्यामुळे हरवला असेल ह्याच्यामुळे उचकटणार असेल राजूभाईचा ढोल त्याच्यामुळे हरवला दोन हजार एकोणीसला हरवला आणि त्याच्यानंतर राजूभाईने हे चालू केलं आणि आज हे किरकोळ विषय एवढा आज राजूबाईचं नशीब उघडून गेला मनापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राजूला मी शुभेच्छा देतो आणि भविष्यात एक राजूबाईचं पिक्चर येते अरे मी आहे चालू आहे आणि मी काय सांगतो मला लय लोकांनी फुटी फुटी मनातली आता मला काय सांगितलं की राजा तू ढोल वाजव काय पण कर पण तुला नशिबात डगड डगडज जाय डगड आणि तू दगडत आला डगड आला आणि त्या दगडाने शेवटी राजे व्हायचं नशीब उचकटलं पण मला फक्त एवढंच सांगायचं की आज राजा जे श्रीराम आहे ना ते मी एक सांगतो की कधी कोणाच्या खोट नक्की करू कोणाला खोटा दिलासा नको तोडू तुमच्या पासी आहे हा तो हा बाय माझ्या पण कोणाला खोटा दिलासा कोणाचा दिल नको तोडू आणि कोणाचा हक नको मारू तसा राहायचे आपलं श्रीराम कैसर जय श्रीराम जय श्री बॉस मध्ये राहायचे विशेष राजू व्हायचे एवढे कि राजू भाई ग्राउंड आणि ग्राउंड कधीच कोणी सोडू नये माझं हेच मत आहे की माणसाने नेहमी जमिनीवरती असावं कुणी किती उंचीवरती गेलं तर आज कातरज मध्ये आल्यानंतर भेटला तो आता नंतर इथं माझ्याकडे आला मला सरप्राईज आहे म्हणजे आता येताना राजभाई तिकडून तोंड बांधून आला होता इथं आल्यानंतर समोर बघितलं मी अरे बुधवारीच राव आठवण झाली बुधवारी मी सकाळी सकाळी आठवण काढली मला आता टाइम नाही माझ्या सोला जायचे हे लांब आहे रस्त्यामध्ये ट्रॅफिक आहे माझी आयला नाही भेटले म्हणून आयला भेटून जेव्हा भाऊला फोन आला की भाऊ बोलवतो आयला नाही भेटलो तिकडून येतो पन्नास मीटर जायचं होतं पण भाऊ आलो होत तुमच्याकडे मला सांगितलं अभिनंदन अभिनंदन आप एक भावाने मोरे साहेबांनी आपल्याला हे मान दिला सन्मान दिला आणि मी पहिल्यापासून साहेबाला चांगले माणूस आहे माझ्या जसे पब्लिकने लाईक केला यांना पण लाईक करा जय महाराष्ट्र जय शिवाजी जय भवानी जय भवानी जय शिवाजी थँक्यू थँक्यू शिवाजी बाय थँक्यू